जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील कृषी विज्ञान केंद्र कोळदा येथे पोषणाची शक्ती अन्नप्रक्रियेसाठी कृषी विज्ञान केंद्र व आजोल यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले की, नंदुरबार जिल्हा आकांक्षित असून जिल्ह्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये जैवविविधता भरपूर प्रमाणात आहे आणि उद्योगाची मोठ्या प्रमाणात संधी आहे, असे उद्योजकांना सांगितले. आजोल ही कंपनी मुंबई स्थित असून ही कंपनी कृषी विज्ञान केंद्र नंदुरबारच्या माध्यमातून नंदुरबारमध्ये ऑनलाईन मार्केटिंग कशा पद्धतीने करते आणि नंदुरबारमध्ये कोणते कोणते उद्योजक या कंपनीसोबत जोडले आहेत, याबाबत कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी मार्गदर्शन केले. त्यामधील नंदुरबार जिल्ह्यातील चार बचत गटाचे उत्पादने जोडलेले आहेत, त्यांची विक्री तिथे मोठ्या प्रमाणात होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून दीपक पटेल संचालक आत्मा नंदुरबार हे उपस्थित होते. यावेळी एनडीडीसीचे आशिष वाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र दहातोंडे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरती हर्ष देशमुख गृहविज्ञान कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार यांनी केले. तसेच आभार प्रदर्शनाचे चेतन गिरासे आजोळ यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
करतो की आपला भात यायला पाहिजे, ते सगळं फक्त तो पॅकेट आणि थोडा अभ्यास स्वतः करा. म्हणजे तुमचे सगळ्यांकडे फोन आहे, तुम्ही सगळे काही काही गोष्टी बघत राहतात ना. युट्यूब किती जण बघतात फोनवर, व्हॉट्सॲप सगळे वापरतात, मग तुम्हाला वाचायला लिहायला येते, ठीक आहे. तर आता याचा पण अभ्यास करायचा आहे. ॲमेझॉन आज घरी जाऊन ॲमेझॉन उघडून बघायचं की इंद्रायणी राईसचं पॅकेज पॅकेजिंग कसं असतो. आता यांची पॅकेजिंग बघत जा, त्यांनी बघा किती सुंदर काय केलंय की ज्यांचं बचत गटांचं हे आहे त्यांची फोटो टाकली आहे मागे. ते शहरातले लोक असतात ना, त्यांना ही सगळी गोष्टी फार आवडते की ताईचा फोटो टाकला, आणि ती चांगली गोष्ट पण आहे ना. विश्वात ज्यामध्ये नॅचरल, ऑर्गॅनिक, विषमुक्त हे सगळी गोष्टी जे आहे याचं खूप मेन स्ट्रीममध्ये आणलंय. म्हणजे कदाचित चार तीस चाळीस वर्षापूर्वी जर तुम्ही विचारलं असता तर त्या तेव्हा आपण प्रोडक्टिव्हिटी, केमिकल्स, चांगला टेस्ट हे सगळं करत होतो. पण आता जसे जसे लोक मोठे मोठे सुरू झाले आणि लोकांना काहीतरी आम्हाला खरंच जे नॅचरल डायरेक्टली शेतातून उचललेला माल आहे ते आपल्याला करायचं आहे. तर यांची जी पॅकेजिंग जर तुम्ही बघितली आणि सरसमध्ये जे तुम्ही विकत होते त्याची पॅकेजिंग बघितली तर तुम्हाला फरक स्वतः दिसेल. आणि हा पण समजेल की चांगली पॅकेजिंगनी माल थोडा महाग भावामध्ये. सो मी त्या स्टॉलमध्ये उभी होती आणि त्यांनी लूजमध्ये पण नाही, त्यांनी मला पॅकेटमध्ये विकला सत्तर रुपयेचा इंद्रायणी राईस. मी त्यांच्याकडून खरेदी केली, पण मी ॲमेझॉनवर तेव्हा उघड उघडला की बाबा इंद्रायणी राईस ॲमेझॉनवर मिळतो का. मग जर मी नंदुरबारमध्ये नसली तर.
मला कुठून ऑर्डर करायचं? मला ॲमेझॉनवरूनच ऑर्डर करायला लागेल. तर तिथे बघितलं की दोनशे ऐंशी रुपये किलो, म्हणजे चार पट.